विरोधासाठी मी विरोध करणारा माणूस नाही, पहिली गोष्ट काय. आणि आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी जर तुम्हाला सांगतो ते जाळले असतील आणि कोणी पाहिलं असेल तर ती मी माझ्या कार्यकर्त्याला तोडवायला तयार आहे. तसं प्रूफ त्यांनी द्यावं, बरोबर का?
बरोबर आहे, बरोबर.
हा, हे कसं आहे, नाचता ये नाचता येणार म्हणून अंगण वाकडे काय, ही ह्यांनीच कामं घेतले आणि ह्यांनीच तुम्हाला सांगतो तिथं अं, त्या पायपा आणून टाकलेल्या आहेत. काय कुणाची मागणी नव्हती की बाबा पाणी ब- आम्हाला ब- बंद नलिकेतनं द्या म्हणून काय. आणि बंद नलिकेतनं अं, कसा तोटा आहे ते मी सांगतो. बंद नलिकेतून जर पाणी गेलं तर पर्क्युलेशन होत नाही, वड्या नाल्याला पाणी येत नाही, विहिरीला पाणी अं, पाणी येत नाही, पर्क्युलेशन होत नाही.
नाही होत.
त्याच्यामुळं आमचा त्यांचा आमचा त्या गोष्टीला विरो विरोध आहे, काय विरोध आहे. आणि शिवाय त्या अ, आजूबाजूच्या गावांचा सुद्धा विरोध आहे. जे काही चार अ, चार टाके त्यांचे तुम्हाला आहेत ते कुठं अ, रस्त्यावर उतारतात, का- कालवा करतात, हे जनतेला मान्य नाही, हे लक्षात घ्या. हे पाईप रा रात्रीचं रात्रीचं जाळलेले आहेत. आम्ही त्या गोष्टी अशा चुकीच्या करणार नाही. केल्या तर केल्या म्हणून सांगू, नसेल तर नाही म्हणून सांगू, पण अशा खोटी कामं आम्ही करीत नाही.
आबा, अजून एक प्रश्न आहे. कर्माचे देवीचामाळ रस्ता आहे ना, तिथं अतिक्रमणाचा भाजी विक्रेत्यांचा बसायचा प्रश्न आहे.
हां,
अं, शहरात आता मुख्याधिकाऱ्यांनी ते तिकडं नवीन मंडई सुद्धा चालू केलेली, तिथं नवीन बाजार भरणार म्हणले शुक्रवारचा, तरी पण लोक तिथं बसलेले नाहीत आणि लोक तिथं अडून बसलेत की तिथंच बसणार म्हणून आमचा विक्रीची जागा आहे ती.
हो. नाही नाही, ऐका की जी सर्वसामान्यांना कुठं उदरनिर्वाहाची सोय सोय असेल किंवा तिथं तुम्हाला सुद्धा ग्राहक जात असतील तर अ, सगळ्यांनी त्यांना सहकार्य करायला माझी काय अडचण नाही.
त्याबाबत.